गणेश बेकरी कामगाराचा अपघाती मृत्यू, दुपारपासून मृतदेह कंपनीच्या दारातच. नांदणी या ठिकाणच्या गणेश बेकरीची लातूर या ठिकाणी दुसरी शाखा आहे. या ठिकाणी ऑफिसमध्ये काम करणाऱ्या अस्लम एजाज शेख या अठ्ठावीस वर्षीय युवक कामगारास रूटवर पाठवले असता त्याचा अपघाती मृत्यू झाला. कामगाराचा मृत्यू झाला हे समजताच कंपनी प्रशासनाने कामगारांना सुट्टी दिली व सर्व मॅनेजमेंट तेथून पसार झाले. नातेवाईकांनी त्या कामगाराचा मृतदेह पीएम झाल्यानंतर कंपनीच्या दारातच आणून ठेवला आहे. पाहूया याबाबत मृत्यू झालेल्या कामगाराचे नातेवाईक काय म्हणतात.
स्वागत, मी मनीष हजारे. लातूरमधील गणेश बेकरीमध्ये परत एका कर्मचाऱ्याचा ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे आणि विशेष म्हणजे ह्या मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्याची डेड बॉडी नातेवाईकांनी कंपनीमध्ये आणून ठेवलेली आहे. या कर्मचाऱ्याचा मृत्यू निलंग्याच्या जवळपास आज दुपारी झाल्याचं आपल्याला समजतंय. त्या कर्मचाऱ्याची पीएम करून बॉडी इथं आलेली आहे, परंतु कंपनीमधला कुठलाही कर्मचारी याची दखल घेण्यासाठी इथं आलेला नाही आहे. या बॉडीची अवहेलना होत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. कर्मचाऱ्याचे काही नातेवाईक आपल्या सोबत आहेत. आपण जाणून घेऊया की या वारलेल्या कर्मचाऱ्याचं नाव काय आहे, तो नेमकं इथं काय करत होता आणि हा प्रकार नेमकं झालेला काय आहे, काय झालं होतं नेमकं?
हा हा जो आहे ना अस्लम शेख इथं काम करत होता गणेश बेकरीमध्ये.
पूर्ण नाव काय त्याचं?
अस्लम एजाज शेख.
वय?
वय अठ्ठावीस. हा. अं, हा जो आहे ना इथं ज्युनियर ऑफिसर म्हणून हा पोस्टवर होता. ह्याचं काम आहे ऑफिस वर्क, बट ह्यांना ऑफिसमध्ये स्टाफ कमी असल्यामुळे यांनी जे आहे ना ह्याला रूटवरती पाठवलेले सेल्स मॅनेजर. ठीक आहे, जो की सर्वात पहिली चूक आहे यांची की जो ऑफिसचा माणूस आहे त्याला बाहेर पाठवता येत नसतं. ठीक आहे. सकाळी पहाटे साडेतीन वाजता आज याचा ऍक्सिडेंट झालेला आहे अं, बाबळगावच्या पुढे पानचिंचोली हायवेवरती. अं, त्याच्यानंतर हा मृत घोषित झाला. त्याच्यानंतर याला जे आहे तिथल्या जवळच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलं गेलं. मग तिथून तो अं, तिथं पोस्टमॉर्टम झालेलं होतं. हा कंपनीचा एच आर तिथं आलेला होता सकाळी. हा सतत आम्हाला हे म्हणत होता की आपण काहीतरी साईडला घेऊन मॅनेजमेंट करू. हा ह्याचा बोलण्याचा प्रकार होता. पण हे मॅनेजमेंटची प्रोसिजर हा स्टार्ट तर केला, पण असली कोणतीही आहे ना आम्हाला जी आहे ना हेल्प आतापर्यंत दिलेली नाही. ठीक आहे. दुपारी चार वाजल्यापासून आम्ही बॉडी घेऊन इथं बसलेलो आहे. हा कंपनीचा कोणताही स्टाफ आमच्याशी कॉन्टॅक्ट करत नाहीये. ठीक आहे. आणि अ, जे कंपनीचे ओनर आहेत अण्णासाहेब चकोते यांच्याशी सुद्धा आमचं बोलणं झालेलं आहे. ते थोड्या दोन मिनिटं बोलून आमच्याशी यांना कॉन्टॅक्ट त्यांनी कॉन्टॅक्ट डिस्कनेक्ट केलं, कॉल डिस्कनेक्ट केलेला आहे त्यांनी. इथं आल्यानंतर आमच्या लक्षात आलेलं आहे की इथं तीन महिने अगोदर असंच एक मॅटर झालेलं होतं, जो अ, अपघातमध्ये जे आहे ना अ, मृत्यू पडला, तो अदर कास्टचा होता. तर त्याला त्यांनी आठ लाख रुपये चेक इथं ऑन the spot देऊन त्याची जी आहे ना मदत केली. आज हा मायनॉरिटीज अल्पसंख्येचं अ, आहे, अस्लम शेख याचं नाव आहे. मग ह्या तुम्ही असं भेदभाव का करता?
मुस्लिम समाजाचा आहे म्हणून तुम्ही भेदभाव का करता? तुम्ही दोन दोन्ही दोघांसाठी सेम नियम पाहिजे तुमचं. तुम्ही एकाला तीन महिन्या अगोदर जे आहे तुम्ही आठ लाखाचं चेक देऊन त्याला समाधान करता आणि आज हा जो असलम शेख नावाचा मुस्लिम समाजाचा जो व्यक्ती आहे त्याला तुम्ही म्हणता की ह्याची डेड बॉडी इथून उचलून घेऊन जावा, ह्याला कसल्याही प्रकारची हेल्प होणार नाही. आणि आतापर्यंत कोणताही माणूस कंपनीचा ओनर किंवा कोणीही आमच्याशी संवाद केलेला नाही.
म्हणजे गणेश बेकरीच्या कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्याचा जो काही मृत्यू झालेला या प्रकरणाकडे कसल्या प्रकारे लक्ष दिलेलं नाहीये. आणि विशेष म्हणजे यांच्या म्हणण्यानुसार की मागच्या तीन महिन्यामध्ये एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला, त्याला ऑन the spot यांनी आठ लाखाची मदत केली आणि हा अल्पसंख्याक मुस्लिम असल्यामुळे याला मदत करत नाहीत असा यांचा समज आहे. तर गणेश बेकरीच्या मॅनेजमेंटने याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि नातेवाईकाचं सांत्वन करावं आणि असे प्रकार कर्मचाऱ्यासोबत होत असतील तर याच्यावरती उपाययोजना करून नेमकं याच्या पाठीमागचं कारण काय शोधण्याचा प्रयत्न करावा. आपल्यासोबत काही लोकप्रतिनिधी आहेत. आपल्यासोबत ही काही एम I D C लातूरमधल्या हरमूळ एरियामध्ये ॲडिशनल एम I D C म्हणून प्रस्थापित झालेली आहे. या एम I D C मध्ये गणेश बेकरी ही कंपनी आहे. आपल्यासोबत शेजारच्या जिथल्या गावातले लोकप्रतिनिधी म्हणून या गावचे सरपंच आहेत. सरपंचाकडून पण जाणून घेऊया की या प्रकाराकडे आपण कशा पद्धतीने बघता आणि कंपनीच्या मॅनेजमेंटला आपल्याकडून आपण काय निरोप म्हणजे संदेश काय देऊ शकता.
अ, सर्वप्रथम ही खूप दुःखद घटना झाली. वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी त्याला त्याचे प्राण गमवावे लागले आणि ही अवेळी काम अ, काम लावल्या लावल्यामुळं अ, ह्या त्या ड्रायव्हरला आणि ह्यांना सुद्धा, या बसलेल्या म- कर्मचाऱ्याला सुद्धा झोप आवरली नाही. अवेळी अवेळी काम लावल्यामुळं ह्यांना झोप आवरली नाही आणि हे समोरच्या वाहनाला जाऊन आ- आपटतात. तर- तरी आणि मालकांनी याच्यामध्ये ज- दखल घेतली पाहिजे. मालकांनी मालकाची जबाबदारी आहे, त्यांचा इन्शुरन्स असला पाहिजे. अ, या यांच्या म्हणजे त्याला लहान मुलं आहेत, त्याला बायको बायको आहे, त्याची काहीतरी अ, व्यवस्था केली पाहिजे आणि ही मालकाची जबाबदारी बनते. आणि मालकांनी ही घटना अ, झालेली ऐकून आज कंपनीच बंद ठेवली, म्हणजे सर्व सर्व कर्मचाऱ्याला सुट्टी दिली. तर हे खूप अ, चुकीचं आहे आणि हे अन्याय सहन करणार नाही आम्ही. आम्ही कुठल्याही थराला जाऊ अ, आणि आम्हाला सर तुम्ही तुमच्या माध्यमातून अ, या परिवाराला न्याय मिळवून द्याल ही आशा आहे. धन्यवाद.
लोकप्रतिनिधी आपल्यासोबत संपर्क साधलेला आहे. त्यांनी त्यांच्या माध्यमामधून त्यांनी त्यांच्या वेदना समाजासमोर प्रकट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विशेष म्हणजे यांच्या माध्यमातून असं लक्षात येतं की कंपनी कर्मचाऱ्यावरती अति स्ट्रेस देते. त्यांना कामाचा वेळ साधारणतः फक्त आठ तासाचा असावा, परंतु यांना ड्रायव्हरला आणि किन्नरला किंवा गाडीसोबत जाणाऱ्या कर्मचाऱ्याला न झोपता न काय करता दोन दोन तास त्यांनी जर कामाचं प्रेशर देत असेल तर असे अपघात का होणार नाहीत हे देखील आपण याच्यामधून समजून घेण्याचं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असे प्रकार जर समजा वेळोवेळी कंपनीमध्ये होत असेल तर कंपनीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी देखील याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन आपल्या सुरक्षेची त्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. मी.